हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा आम्ही कुठं आलो आहे. हे इथं बघा, आध्याच्या पप्पाचं आणि आध्याचं कासव बघायचं चाललं. हे बघा किती मोठे मोठे कासव वरती आलेत. हे बघा खूप कासव आहे इथं. आद्या पण पप्पाला कासव दाखवते. हे बघा इथं. बघा किती मोठे मोठे कासव आहेत. हे लोकेशन कोणतं आहे हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. इथं आद्याचं चाललंय खेळायचं. बघा किती खुश आहे. बघा व्हिडिओ आवडल्यास शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्कीच करा. धन्यवाद. हे बघा हे मंदिर आहे. हे बघा काय बघते. Thank you.